बाई, बरं.
पकडा.
लय हौस आहे. ते बघा, त्यांना खायचंय अजून.
रामकृष्ण हरी राम.
रामकृष्ण हरी.
धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरात तोची दिवाळी दसरा. आमच्या या माळी माऊलींच्या सोबत त्यांच्या ननंद आहे, म्हणजे आमच्या संत सेविका. तुमचं नाव काय?
मंगलमाळी.
हरिभक्त परायण मंगल माऊली माळी यांचं खूप खूप धन्यवाद देतो. तुका म्हणजे संत केशवा माधवा रामकृष्ण हरी. गणपती बाप्पा मोरया. उशिरा विलंब व्हायना का किंवा एक 8 दिवसानंतर का होईना, पण आमच्या माळी माऊलीच्या घरी गणपतीचं आगमन आहे. आज 9वा दिवस आहे, पण तरी सुद्धा गणपती बाप्पा मोरया. मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, मंगलमूर्तीच्या चरणी प्रार्थना करतो की समस्त ह्या माळी परिवाराला सुखी, आनंदी आणि निरोगी ठेव. अशीच त्यांच्या हातून लोक येते, त्यांची अन्नभावाची सेवा करावी हीच माऊली चरणी प्रार्थना. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चला राम.
रामकृष्ण हरी पांडुरंगा.
बाय.
धरा आता.